मुंबईत भाजपतर्फे वरळी डोम येथे मंगळवारी म्हणजे काल 16 सप्टेंबरला विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन केले होते. आता हा जो मेळावा आयोजित करण्यात आला होता तो मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा महायुतीचा भगवा झेंडा आला पाहिजे याच्या तयारीसाठीच घेतला गेलाय. आता मी असं का म्हणतोय, तर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की मुंबईमध्ये विजय संकल्प मेळाव्यात कार्यकर्त्यांचा जोश पाहिल्यानंतर आपला विजय कोणीही थांबवू शकत नाही हा विश्वास माझ्या मनात दृढ झाला आहे. आता हे असं ट्विट देवेंद्र फडणवीसांनी स्वतः केलंय आणि त्याच ट्विटमध्ये त्यांनी असं देखील म्हटलंय की गेल्या वेळी मुंबई महानगरपालिकेत भाजपाचा महापौर बनत असताना उद्धवजींसाठी एक पाऊल मागे घेऊन महापौर पद आम्ही सोडून दिलं, परंतु त्या बदल्यात 2019च्या विधानसभेला त्यांनी आम्हाला दगा दिला, उद्धव ठाकरेंनी आम्हाला दगा दिला. 2019ला आमच्याकडून सत्ता हिरावून घेतली गेली. मग 2022 मध्ये आम्ही गनिमी कावा जो आहे तो दाखवला आणि 2024 मध्ये महाराष्ट्रात पूर्ण बहुमताचं सरकार आणून दाखवलं. म्हणजे इकडे त्यांनी 2019ला उद्धव ठाकरेंनी कसं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी कशी शिवसेना फोडली आणि पुढे त्यांचं म्हणजे फडणवीसांचं, महायुतीचं, भाजपचं कसं 2024ला सरकार आलंय या सगळ्याचा उल्लेख त्यांनी या ट्विटमध्ये केलाय. पुढे फडणवीस म्हणतात, आता मुंबई महानगरपालिकेवरही महायुतीचा भगवा झेंडा फडकवणार, महायुतीचा महापौर बसल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ब्रँड होते, आता असलेले ठाकरे हे ब्रँड नाहीयेत. हे सगळं तर त्यांनी ट्विटमध्ये लिहिलेलंच आहे. मात्र याशिवाय भाषण करताना दोन्ही ठाकरे बंधूंवरही फडणवीसांनी जहरी टीका केलेली आहे. फडणवीस म्हणाले, बेस्टच्या निवडणुकीत काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, परंतु आमच्या शशांकराव, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी या ब्रँडचा बँड वाजवलाय, बँड बाजा वाजवलाय अशा शब्दात त्यांनी फडणवीसांनी ठाकरे बंधूंच्या युतीची खिल्ली देखील आता उडवलेली आहे. म्हणजे एकूणच काय, तर फडणवीस यांनी भाजप विरुद्ध ठाकरे ब्रँड असा संघर्ष आता महानगरपालिकेच्या तोंडावरती उभा करायला सुरुवात केलेली आहे, असंच हे आता चित्र दिसतंय. आता राजकीय विश्लेषक काय म्हणतात, फडणवीस दोन्ही ठाकरे बंधूंना टार्गेट करतायत, म्हणजे त्यांना हे कळलेलं आहे की हे दोन बंधू मुंबईच्या निवडणुकीसाठी एकत्र येतीलच. त्याशिवाय फडणवीस उगाच ठाकरे ब्रँड असा उल्लेख करणार नाही. मात्र आता याच भाजपच्या आणि फडणवीसांच्या भूमिकेने मुंबईच्या महानगरपालिकेसाठी राज उद्धव पर्व सुरू झालेलं आहे आणि दोघांनी पण म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंनी देखील एकत्र मिळून भाजप विरुद्ध त्यांचा अजेंडा, त्यांची स्ट्रॅटर्जी बनवण्यास सुरुवात केलेली आहे, हे आता स्पष्ट दिसू लागलंय.
नक्की हे प्रकरण काय आहे? आता राज उद्धव पर्व सुरू झालंय आणि हे सत्ताधाऱ्यांनी देखील मान्य केलंय असं आपण का म्हणू शकतोय, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर जसं सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी तर ठाकरे बंधूंना टार्गेट करायला सुरुवात केलीच आहे. मात्र दोन्ही बंधू यांची भूमिका आणि आजचं राज ठाकरेंनी काढलेलं व्यंगचित्र आपण पाहिलं तर कळतं दोन्ही ठाकरे बंधूंनी भाजपला एकत्र घेरण्यासाठी आपली स्ट्रॅटर्जी ठरवलेली आहे. म्हणजे बघा, उद्धव ठाकरेंनी इंडिया विरुद्ध पाकिस्तान या मॅचवरून काही दिवसांआधीच एक पत्रकार परिषद घेतली होती आणि केंद्र सरकारला, भाजपला टार्गेट केलं होतं. तेव्हा उद्धव ठाकरे पत्रकार परिषद दरम्यान म्हणाले होते की भारत आणि पाकिस्तान यांच्यात क्रिकेट सामना होणार आहे, पण अजूनही पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे जखमांचे घाव भरलेले नाहीयेत. त्या हल्ल्यातील शहीद जवानांचे रक्त अजूनही सुकलेलं नाहीये. याशिवाय त्यांनी जय शहा यांच्यावर देखील हल्लाबोल केला. उद्या जय शहा सामना पाहायला जातील तर त्यांना देशद्रोही म्हणायचा का? भाजप इतकी निर्लज्ज झाली आहे का? उद्या सामना सुरू असताना जाहिरातीतील सिंदूर दाखवायला देखील ते कमी पडणार नाहीत, अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद दरम्यान त्यांची टीका केली. त्यांनी ती भूमिका घेतलेली होती, या मॅच विरुद्ध भूमिका घेतली होती. आता ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी 2 दिवसापूर्वीच या इंडिया पाकिस्तानच्या विषयावरून भाजपवर टीका केली, तसंच आज राज ठाकरेंनी त्याच विषयावरती व्यंगचित्र काढलं आहे. या चित्रात त्यांनी अमित शहा आणि जय शहा यांचं व्यंग काढून ICC आणि गृह मंत्रालयावरती भाष्य केलेलं आहे. नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं असा प्रश्न व्यंगचित्रातून राज ठाकरे यांनी विचारलाय. यासोबतच पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले भारतीय या व्यंगचित्रात त्यांनी दाखवलेले आहेत. आता ज्याप्रमाणे दोन्ही बंधू भाजपला टार्गेट करतायत त्यानुसार तरी हे काही एकमेकांबरोबर न बोलता होणार नाहीये. म्हणजे दोघे एकाच विषयावरून, समविचारावरून एकमेकांसोबत न ठरवता तर या गोष्टी करणार नाही हे स्पष्ट आहे, असं राजकीय विश्लेषक सांगतायत. बरं, हे झालं भाजपचं. मात्र आधी मराठा आरक्षणावरून राज ठाकरेंनी शिंदेंवर पण टीका केली होती. म्हणजे ते एकूणच महायुतीवरतीच टार्गेट करतायत. राज ठाकरे हे देखील शिंदेंवरती आधीच एक संशयाच्या भोवऱ्यात त्यांना आणलेला आहे. तो विषय काय आहे तो मी तुम्हाला सांगतो. म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय की जिकडे उद्धव ठाकरेंचे राजकीय शत्रू जे आहेत ते एकनाथ शिंदे आहेतच, मात्र राज ठाकरेंनी देखील शिंदेंवर टीका केलेली आहे. राज ठाकरे म्हणाले होते की यावेळी हे मराठा आंदोलक मुंबईत कसे धडकले, म्हणजे त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. जे अगोदर आंदोलन जे होतं ते नवी मुंबईतूनच परत गेलेलं आणि यावेळी ते मुंबईत धडकले. आता हे कसे धडकले हे तुम्हाला एकनाथ शिंदेच सांगू शकतील. म्हणजे इकडे या मराठा आंदोलनावरून त्यांनी शिंदेंना संशयाच्या भोवऱ्यात उभं केलं होतं. आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढतायत. येणाऱ्या दसऱ्या मेळाव्या अगोदरच भाजपने काल विजय संकल्प मेळावा घेत दोन्ही बंधूंना टार्गेट केलं आहे. आता दसरा मेळाव्याला काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. म्हणजे आपल्याला दिसतंय की दोन्ही ठाकरे बंधू कशा प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता भाजपला देखील टार्गेट करतायत, एकत्रच एक विचार घेऊन ते टार्गेट करतायत आणि पुढे एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील टार्गेट करतायत. म्हणजे बेस्ट निवडणुकीवरून राज आणि उद्धव यांना डिवचणाऱ्या भाजपला आता राज आणि उद्धव यांच्याबरोबरचा संघर्ष महागात पडणार का, हा प्रश्न आता उपस्थित होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत या संदर्भातलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.